नमस्कार, Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कोहळ्याची भाजी. हे कोवळं आहे, विदर्भामध्ये कोवळं म्हणतात, इकडं भोपळा म्हणतात. Bhoplyachi Bhaji. त्याचं साहित्य हे हरभऱ्याची डाळ, कोथिंबीर, कांदाचा पेस्ट ठेवलेली आहे. तेल टाकून ठेवते, म्हणजे तेल तोपर्यंत गरम होणार तोपर्यंत आपण भोपळा कापून घ्यायचा. या पद्धतीने असे छोटे छोटे एवढ्याला तुकडे करायचे. आडवं आडवं आहे चा पेस्ट घातलेला आहे, तेलामध्ये होऊ द्यायचं. हे खोबरं आणि कांदा पेस्ट, कांदा टमाटर खोबरं याचा पेस्ट घातलेला आहे. याला मस्त मसाले तेलामध्ये होऊ द्यायचे. जोपर्यंत तेल वरती येत नाही तोपर्यंत असं हलवत राहायचं. छान मस्त टेस्टी सब्जी. हे पावडर एक चम्मच, जिरा पावडर एक चम्मच, किचन किंग मसाला एक चम्मच, लाल मिरची पावडर दोन चम्मच, हल्दी कलरसाठी अर्धा चम्मच, गोडा मसाला एक चम्मच, छोटा चम्मच गोडा मसाला. आपण हे मसाले मस्त भाजून घेतलेले आहे. यामध्ये जे मिक्सरमध्ये मिक्सर पाट धुवून घेतलेलं, मिक्सर पॉटचं पाणी थोडं घातलेलं आहे. मसाले छान झालेले आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भोपळा कापलेला मिक्स करून घेतलेला आहे. थोडं नरम होईपर्यंत याला असं परतून घ्यायचं. चना डाळ होती ते घातले, याला पण थोडं असं मिक्स करून घेत आहे तेलामध्ये मसाल्यामध्ये. आता याला जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं.
हे एवढं भाजीला शिजायला आणि नंतर रस्सा असावं म्हणताना एवढं पाणी घातलेलं आहे. याला काश्मीरी मिरची पावडर घालायचं म्हणजे कलर येते. तर याला मी कवर करून घेते. या पाच मिनिट कवर करून ठेवते. मस्त झालेली आहे भाजी. भाजी झालेली आहे. कोथिंबीर कोथिंबीर घातली. कोथिंबीरने अधिक छान टेस्ट येते. चम्मच अर्धा चम्मच हिंग घातलेला आहे. बघा किती मस्त भाजी रेडी झालेली आहे झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.